मातोश्री वृद्धाश्रम येथून आलेला आहे कॉल आणि स्वराच्या नावाने पुन्हा एकदा श्रावण सोमवारी अकरा तारखेला मी तिथं अन्नदान करणार आहे.
रडूनही घेतलं, परंतु it's okay, सांभाळून घेत असते स्वतःला. थोडंसं दुःख होतच असते, काही लोकांना आपण जीव लावतो आणि असं होते तर तर it's okay. बाकी सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. प्रयत्न
फ्रेंड्स, आज शेवग्याची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, कारण तुम्ही बोलता की ताई रेसिपी शेअर कर. आणि रक्षाबंधन निमित्त खूप म्हणजे मी दुःखी पण आहे, भरपूर मी रडून पण घेतलं. आणि स्वराच्या स्कूलला जाणार आहे मी रक्षाबंधन साजरं करायला. ते का जाणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth.
Hello hi friends, तर आज मी सकाळी सकाळी गोंधळ घालून ठेवलेला आहे एक. स्वराजला स्कूलला पाठवलं, पण त्याच्या स्कूलमध्ये आज रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं. म्हणजे सर्व मुलं मस्तपैकी न्यू ड्रेस वगैरे घालून घेतले आणि स्कूलचा मेसेज होता की बाबा जे गर्ल असेल त्यांनी एक राखी आणायचं, बॉईज असतील त्यांनी बहिणीला गिफ्ट आणायचं. आम्ही विसरलो. आता मी त्याच्या स्कूलला जात आहे, त्याचा एक ड्रेस घेऊन आणि दीदी त्याच्या बहिणीसाठी जे होणारी बहीण आहे तिच्यासाठी गिफ्ट घेऊन. तर चला फुलं वगैरे घेऊन येते पूजेसाठी.
हॅलो प्रो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर तुम्हाला तर माहिती आहे उद्या रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन हा बहीण भावाचा सण असतो. आणि खरंच काही काही मुलींना भाऊ असूनसुद्धा काही कामाचं नसते. माझ्यावरून तर तुम्ही म्हणजे मला ते वेळ ना दहा दहा आठवते की आपण त्या व्यक्तींसाठी काय केलं आणि त्यांनी बदल्यात आपल्याला काय दिलं. तर स्वराजच्या स्कूलला गेली, त्याला युनिफॉर्म आणि त्याच्या बहिणी जी होणारी बहीण आहे तिला गिफ्ट देऊन आली. त्याच्यानंतर संपूर्ण घर आवरून घेतलं, गॅस ओटा क्लीन घेतलं, अनार अनार असतात त्याचे दाणे वगैरे काढून ठेवले आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून दिले. आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे केलेली आहे. आणि हे स्वामींचं वटवृक्ष आहे जे मनीषांनी मला वाढदिवसानिमित्त गिफ्ट दिलं होतं. तर फायनली आज स्वामींना विराजमान केलेलं आहे मस्तपैकी लाईटिंग वगैरे लावून आणि घला घरात स्वामी समर्थांचा मंत्रसुद्धा लावून दिला आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. त्याच्यानंतर स्वराज झोपला, त्याला झोपेतून उठवलं, त्याला क्लासला पाठवलं आणि मी आलेली आहे मातोश्री वृद्धाश्रम येथे जाणार होती. कारण त्याचं असं झालं होतं की मला दोन तारखेलाच मातोश्री वृद्धाश्रम येथे ना अन्न अन्नदान करायचं होतं, परंतु तिथं एवढ्या तारखा बुक होत्या ना की जेणेकरून आम्हाला तारीख मिळाली नाही आणि अकरा तारीख स्वराच्या नावाने बुक झाली होती. आणि तिकडं तुम्हाला तर माहीत आहे शोध वृद्धाश्रम येथे सुद्धा मी केलेला आहे. तर इथून मला कॉल आला, तर मला असं वाटलं की नको, स्वामींची इच्छा असेल आपण अन्नदान करावे म्हणून कशाला आपण नाकारावे. तिथंसुद्धा केलेलं आहे आणि इथंसुद्धा केलेलं आहे. कसं खाणे दाणे दाणे पे लिखा होता है खाने वालों का नाम. आणि स्वामींची कदाचित हेच इच्छा असेल की मी जे काही कमावते त्याच्यातून थोडंसं मी अशा गोरगरिबांना किंवा ज्यांना आवश्यकता आहे त्यांना दिलं पाहिजे. आणि मला अजून एक सांगायचं आहे की होईल शक्यतोवर ना लोकांचा आशीर्वाद घ्या, भुकेल्यांना अन्न द्या, तहानल्यांना पाणी द्या आणि राधांना आधार द्या. आणि होईल ना तर कुणाचं अश्रू पुसण्याचं कारण बना, नाही काय त्याच्या डोळ्यात आपल्यामुळे अश्रू येणार. कारण एकाचा जर तळतळाट लागला ना तुम्ही कुठचेच राहत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
आणि मी कोणाचा आजपर्यंत तळतळाट घेतला नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की माझ्यासोबत नेहमी पॉझिटिव्ह होते, चांगलं होते. एवढे माझ्यावर संकट आले, परंतु माझ्या स्वामींनी माझं प्रत्येक वेळेस रक्षणच केलेलं आहे. तर माझे
तर आलेलो आहो आम्ही मातोश्री वृद्धाश्रम येथे. पाणी चालू आहे बघा. चला तर आम्ही आलेलो होतो मातोश्री वृद्धाश्रम येथे, कारण स्वराचा वाढदिवस इथंच साजरा करायचा होता, पण दोन तारीख काही भेटली नव्हती, म्हणून आपण शोध वृद्धाश्रममध्ये गेलो होतो. पण इथं मी शब्द दिलेला होता आणि Mohini Hajare शब्द पाळण्यासाठी काही पण करू शकते, म्हणून आपल्या हाताने तेवढं दानधर्म लिहिलेलं असेल असं मला वाटते. म्हणून मग खिचडी ठेवलेली आहे त्या दिवशी. बसू का? खिचडी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मग त्यांना अमाऊंट वगैरे द्यायला आलो होतो आम्ही. आणि थोडंसं नियोजन वगैरे कसं करायचं काय करायचं म्हणून एक मिनटं बसू द्या. तर नियोजन पण करायचं होतं, कसं करायचं काय करायचं, तर त्यासाठीच आम्ही आलेलो होतो. फायनली आता निघत आहोत इथून आणि बघ थोडंसं बघूया.
तर आम्ही मातोश्री वृद्धाश्रम इथे गेलो आणि जे आता म्हणजे श्रावणी सोमवार अकरा तारखेला आम्हाला सकाळी म्हणजे त्यांना नाश्ता द्यायचा आहे. साबुदाण्याची उसळ प्लस केळी वगैरे आम्ही वाटप ठेवलेलं आहे. ते दिल्यानंतर आणि माहिती आहे का, जेव्हा आपण अशा लोकांची मदत असून करतो ना, खूप छान फील होते.
दिसले का?
कोण आलं बाबू आपल्या घरी?
स्वामी महाराज.
कोण आले?
स्वामी.
कुठे आहेत?
हे पा.
वाव. तर आज मुहूर्त निघाला आणि आम्ही स्वामी महाराजांना त्यांच्या स्थानावर विराजमान करून दिलेला आहे, बघू शकता. आणि मस्तपैकी पादुका पण आणलेली आहे, स्वामींची प्रतिमासुद्धा आणलेली आहे. परंतु असं म्हणतात स्वामींची प्रतिमा वगैरे अभिषेक केल्याशिवाय कधीच आपल्या देवघरात बसवायची नसते, कारण त्यांचे काहीतरी नियम असतात, ते पाळावेच लागतात. तर पादुका आणि जे आणलेलं आहे ते अभिषेक करायचा आहे. आता बघतो आम्ही एखाद्या म्हणजे श्रावण सोमवार व्हायच्या अगोदर करायचंच आहे. बघू शकता ब्लॉग नाही घेणं झालं कसं नेमकं मी कोणाला कॉल करत नाही आणि मग काम करताना सर्वांचे कॉल वगैरे येऊन गेले. आणि आज काही मी प्रमोशन वगैरे जास्त केलं नाही की त्याचं कारण असं की उद्या आहे रक्षाबंधन, त्याच्यामुळे आज सकाळपासूनच माझा मूड ऑफ आहे रक्षाबंधन म्हटलं म्हणजे. तर आता मी करणार आहे तुमच्यासोबत भाजीची रेसिपी शेअर.
मम्मा थांब ना, मी शक्तिमान बघतो आता.
हां बन बरं एक वेळा शक्तिमान दाखव.
शक्तिमान शक्तिमान. तर बघू शकता.
तर या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि हे मी उकळून घेतलेल्या आहे आणि उकडलेल्या शेंगा लहान मुलांसाठी, गरोदर स्त्रियांसाठी खूप फायद्याच्या असतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. तर डायरेक्टली भाजीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु मी हे उकळून घेतलेले आहेत. म्हणजे थोड्याशा पाण्यामध्ये पाच दहा मिनटं उकळून घेतले ना की तुमची भाजी पटकन रेडी होते. तर आता मी ही भाजी करणार आहे, कारण भरपूर लोकं म्हणत होते ताई तुम्ही असा रेसिपी शेअर करतच, म्हणून मग आज मी तुम्हाला शेवग्याची जी रेसिपी आहे ते शेअर करणार आहे. आणि अक्षरशः जेव्हा मी रील्स वगैरे बघत होती ना, तर जेव्हा बाई भाऊ बहिणीचे जेव्हा व्हिडिओ समोर येत होते ना, मला अक्षरशः खूप रडू आलं होतं की मी जे सांगू शकत नाही. इथं मी एक व्हिडिओ लावते. तर स्वराज बोलत होता मला मला शेंगा खायच्या आहे उकडलेल्या, तर मुला शेवग्याच्या शेंगा मुलांना रेग्युलर उकडून द्यायच्या, खूप पौष्टिक असतात. तर आता इथं फायनली मी भाजी करणार आहे. माझी जी रूम पार्टनर आहे ती पोळ्या करत होती, तिचा बिचारीचा मला भरपूर सहारा आहे कपड्यात, म्हणजे मी जर स्वयंपाक केला तर ती कपडे वॉश करते, मी जर कपडे वॉश केले तर ती वाळू घालते, स्वराजचं बघते, त्याचा अभ्यास पण घेते. म्हणजे खूप सपोर्ट सपोर्टिव्ह आहे ती मुलगी आणि सुंदर म्हणजे छान आहे. तर कसं फॅमिली मधली जर मुलगी असते ना ती खूप मॅच्युअर असते आणि चांगल्या घरातल्या मुलींचा हाच हे असतो की त्या कधीच व्हिडिओमध्ये पण येत नाही, परंतु ज्यांना जे करायचं आहे ते करतात. तर हा तुम्हाला माहिती आहे कोकणची माझी आहे, कोकणच्या आईने मला बळबाबर मसाला करून पाठवलेला आहे की मी खूप बिझी असते म्हणून. तर तो या मसाला खूप छान असते कोकणचा, त्याच्यात सर्व आहे, कांदा, खोबरं, लसण सर्व सर्व आहे. तर ते लाल होऊ दिला मसाला, त्याच्यानंतर मी थोडासा मसाला टाकला, तिखट टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकलं आणि मसाल्यांचा यूज मी खूप कमी करते, म्हणजे माहेरचे मसाले जास्त यूज करत नाही. तर आता इथं ते आपण हळद, तिखट, मीठ, लसण, कांदा, लसणाचा मसाला एक जो आहे ना ते सर्व मी टाकून दिलेला आहे. आणि हे मस्तपैकी लालसर होऊ द्यायचा. आणि जो आपला मसाला असतो ना खोबऱ्याचा, कांद्याचा, लसणाचा, त्याच्यातून जोपर्यंत तेल येत नाही ना वर तोपर्यंत ते लालसर होऊ द्यायचं. एक नंबर आणि टेस्टी भाजी लागते, तुम्ही पण नक्कीच करून बघा आणि ट्राय करा. आणि तसं पण प्रत्येकाची रेसिपी आणि त्याच्या हाताची टेस्ट भले तुम्ही अशाच पद्धतीने करा, पण टेस्ट वेगळी असते प्रत्येकाच्या हाताची. तर आणि ही भाजी ना माझ्या नवऱ्याला म्हणजे गणेशजीला ही भाजी भरपूर आवडत होती. कसं आहे, काही काही गोष्टी नवरा कसाही असला ना तरी त्याच्या गोष्टी आठवतातच. तर त्याला ही भाजी भरपूर आवडत होती. अक्षरशः तो मला कढई भरून भाजी करायला लावत होता आणि भात वगैरे एक नंबर लागते भातासोबत ही भाजी. तर लालसर झाल्यानंतर ना मस्तपैकी त्याच्यात थोडंसं मी पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर एक उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर आपल्या ज्या वाफवलेल्या शिजवलेल्या शेंगा होत्या ना त्या याच्यामध्ये सोडून द्यायच्या. आणि तसं तर अशा मसाल्या डायरेक्टली कच्च्या पण शेंगा टाकतात, परंतु त्याला वेळ लागतो आणि उकडलेल्या शेंगा असल्या की भाजी तुमची पटकन रेडी होती. त्याच्यामुळे एका साईडने मसाला तयार करायचा आणि एका साईडने शेंगा उकळून घ्यायच्या, म्हणजे तुमची भाजी ना पाच मिनिटात रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या शेंगा मी याच्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि जी मुलगी होती तिने मस्तपैकी तांदळ म्हणजे कोकणी भाकरी टाकल्या, म्हणजे तांदळाच्या भाकरी टाकल्या आणि पोळ्या टाकल्या. तर अशा पद्धतीने मी भाजी केलेली आहे. त्याच्या तर अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून दिलेलं आहे, बघू शकता. आणि आता ही भाजी मी थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे.
तर आता आमचा स्वयंपाक रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी शेवग्याच्या शेंगांची भाजी, त्याच्यावर वरून पिळलं मस्तपैकी लिंबू आणि चपाती, त्याच्यासोबत तांदळाची भाकरी. तर फायनली आता आपण जेवण करणार आहे. आणि जेवण झाल्यानंतर इथं स्वराज साहेब करत होते मस्ती.
जीवन उसका पानी है.
निकालो तो मर जाएगी, मर जाएगी, मत ये
हाँ, कौन मर जाएंगे? कौन सी मछली है?
ये दोनों मर जाएगी.
आवाज कुठून कमी करतात रे?
है जीवन उसका पानी है ना, मर जाएगी,
जोराने म्हण, बरोबर म्हण. मर जाएंगे.
मर जाएगी. लड़की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ डालो.
चला फ्रेंड्स, तर आता झोपायचं आहे, संध्याकाळ झालेली आहे. अजूनही स्वराज काही कॅम्प्युटर बंद करत नाही आहे. पोयम पोयम नुसतं पोयम ऐकत असतो. आणि स्वराच्या श- स्कूलमध्ये उद्या जाणार आहे, रक्षाबंधनच्या निमित्त जात आहे. म्हणजे मी ते पालक माता पालक संघाची अध्यक्ष आहे, त्याच्यामुळं सर्व मुलींना तिथं व्यवस्थित ट्रीट करतात नाही, त्यांचं मेसचं जेवण, त्यांचे ते म्हणजे रूम्स चेक करणं, बाथरूम वगैरे चेक करणं, हे सर्व मला उद्या करून यायचं आहे. तर म्हटलं चला मुलींची, सर्व मुलींची पेरेंट्स म्हणून सर्व मुलींची भेट घ्यावं लागते आणि त्याच्यानंतर स्वराची, आणि मग रक्षाबंधन आहे म्हटलं तर स्वरा स्वराजला राखी पण बांधणं होणार. थोडंसं अपसेट आहे, थोडंसं दुःखी आहे, रडूनही घेतलं, परंतु it's okay, सांभाळून घेत असते स्वतःला. थोडंसं दुःख होतच असते, काही लोकांना आपण जीव लावतो आणि असं होते, तर तर it's okay. बाकी सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. प्रयत्न करणार की हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या दिवशीच पडला पाहिजे. Okay, love you all, thank you so much. आमचे स्वामी कसे दिसतात नक्की सांगा बघा.
तर उद्या जाणार आहे मी स्वराच्या स्कूलला रक्षाबंधन साजरं करायला आणि स्वामींची इच्छा होती म्हणूनच मी मातोश्री वृद्धाश्रम येथे म्हणजे पुन्हा एकदा अन्नदान करणार आहे. बाकी आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि स्वामी त्यांच्याच घरी येतात जेव्हा स्वामींची इच्छा असते आणि स्वामींचा आशीर्वाद जेव्हा आपल्या मस्तकावर असतो, आपल्यासोबत असतो ना, तेव्हा कोणालाही घाबरण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.